वळूयात पुढच्या बातमीकडे. शिखर बँक घोटाळा, अजित पवारांना दिलेली clean chit अण्णांना पटेना. ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare आता न्यायालयात जाणार आहेत. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी Ajit Pawar यांना clean chit देण्यात आली होती, मात्र ही clean chit अण्णांना पटेना. अण्णा आता न्यायालयामध्ये जाणार आहेत. ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare न्यायालयामध्ये या संदर्भात जाणार आहेत. शिखर बँक घोटाळा प्रकरणी आता Anna Hazare या ठिकाणी आता न्यायालयामध्ये जाणार आहेत. अजित पवारांना दिलेली clean chit त्यांना पटत नाहीये आणि त्याच विरोधात आता ते न्यायालयामध्ये आवाज उठवतील.
Anna Hazare जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो.
आता Anna Hazare नव्यानं त्या ठिकाणी ह्या क्लोजर रिपोर्ट करू नये म्हणून अर्ज करतात. मला समजत नाही की हे सगळे मिळून अजितदादाच्याच का पाठीमागे लागलेले आहेत. त्यांचा बोलवता धनी नेमका कोण आहे? कुणीतरी जे आहे ते ठरवून करताय. अंजली दमाने असतील, Anna Hazare असतील, मीरा बोरवणकर असतील किंवा त्या जरंडेश्वर कारखान्याच्या संदर्भामध्ये पाटील मॅडम असतील, या सगळ्या लोकांनी हे ठरवून फक्त अजितदादाला बदनाम करण्याच्या करता हे सातत्यानं षडयंत्र केले असं आमचा समज आहे.